माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सरांच्या "ढोल ढगांचा वाजतो" या बालकविता संग्रहातील "डोंगर बाबा" ही कविता सादर करीत आहे. डोंगर बाबा, डोंगर बाबा, दिसता किती छान, अंगावरती पांघरून घेतलं तुम्ही अख्खं रान. डोंगर बाबा, डोंगर बाबा, आलात तुम्ही कुठून? एका जागी बसून आहात, गेलात नाहीत उठून. डोंगर बाबा, डोंगर बाबा, वय तुमचं काय? कुठे आहेत हात तुमचे, दिसत नाहीत पाय. अबबब डोंगर बाबा, केवढे उंच झाडे, कुशीमध्ये वस्ती वाड्या, कुठे कुठे पाडे. डोंगर बाबा, पावसाळ्यात रुबाब तुमचा न्यारा, अंगावरून कोसळतात धबधब्यांच्या धारा. डोंगर बाबा, सर्वांना तुम्ही खूप आवडता, येईल त्याला अंगावरती आनंदाने खेळवता, येईल त्याला अंगावरती आनंदाने खेळवता. धन्यवाद.